श्रोतेहो नमस्कार. मोठं मन, लेखक वसंत मिरासदार. एके दिवशी एका गावात एक साधू आला. गावाबाहेरच्या धर्मशाळेत तो उतरला. धर्मशाळेची बरीच पडझड झाली होती. एकच खोली कशीबशी तग धरून उभी होती. ती देखील फार अरुंद व छोटी होती. साधूनं ती खोली साफसूफ केली. आपली पथारी पसरली. खूप थंडी होती म्हणून खोलीचं दारही बंद करून घेतलं. तो आडवा झाला. जेमतेम एका व्यक्तीला झोपता येईल एवढीच जागा होती. रात्र झाली तसा थंडीचा कडाका वाढला. अंगावर पांघरून घेऊन तो पडून राहिला. इतक्यात दारावर टकटक झाली. दाराच्या फटीतून साधूनं पाहिलं. बाहेर कुणीतरी कुडकुडत दारात उभा असलेला त्याला दिसला. दार उघडून साधू त्याला म्हणाला, अरे आत ये ना. बाहेर थंडी वाऱ्यात कशाला उभा राहतोस? ये आत ये. तो एक वाटसरू होता. रात्र झाली म्हणून निवाऱ्यासाठी तो येथे आला होता. त्यानं आत डोकावून पाहिलं. जेमतेम एका व्यक्तीला झोपता येईल अशी ती लहान जागा बघून तो थोडा संकोचून म्हणाला, खोली फारच लहान दिसते. या एवढ्याशा जागेत आपण दोघं कसं मावणार? त्यापेक्षा मी बसतो इथं बाहेरच या भिंतीचा आसरा घेऊन. साधू बोलला, भल्या माणसा, तू असा बाहेर थंडीत कुडकुडत बसणार आणि मी खुशाल झोपू? ते काही नाही. तू आत ये कसा. आपण दोघंही आत बसू. दोघांना बसण्याएवढी जागा इथं नक्कीच आहे. असं म्हणून साधूनं त्या वाटसरूला बळच आत घेतलं. ते दोघं कसं बसं त्या खोलीत बसले. थंडी होतीच, त्यात भर म्हणून वारंही वाहू लागलं. साधूनं दार बंद केलं. थोडा वेळ गेला आणि पुन्हा बाहेर कसली तरी हालचाल झाली. दाराच्या फटीतून साधूनं पाहिलं. भिंतीचा आसरा घेऊन कोणीतरी बाहेर उभा आहे असं त्याला दिसलं. थंडीमुळं तो थरथर कापत होता. त्याची ती अवस्था बघून दार उघडत साधू म्हणाला, कोण रे बाबा तू? थंडीनं काकडत तो म्हणाला, मी आहे एक यात्रेकरू. साधू बोलला, अरे मग असा बाहेर का? आत ये ना. यात्रेकरूनं पाहिलं. ते दोघं कसे बसे दाटीवाटीनं बसलेले त्याला दिसले. तिसऱ्याला बसता येईल एवढी जागा तेथे नव्हती. तो म्हणाला, तुम्ही बसा, मी आत येऊन तुम्हाला अडचण कशाला करू? साधू म्हणाला, दोघांनी आत बसायचं आणि तिसऱ्यानं बाहेर असं कुडकुडायचं? त्यापेक्षा आपण असं करू, आपण तिघंही दाटीवाटीनं उभं राहू. ये तू आत ये.
फारच आग्रह केला तेव्हा तो यात्रेकरू खोलीत आला. ते तिघं दाटीवाटीनं खोलीत उभं राहिले. त्या यात्रेकरूला हे बरं वाटलं नाही. न राहून तो पुन्हा म्हणाला, साधू महाराज, माझ्यामुळं तुम्हाला अडचण झाली. तिघांनी असं अवघडून आत उभं राहण्यापेक्षा तुम्ही आरामात बसा, मी बाहेर जातो. साधू काही ऐकेना. तो म्हणाला, ते काही नाही, आपण तिघंही दाटीवाटीनं उभं राहू. असं म्हणून साधू हसला आणि पुन्हा म्हणाला, ही थंडी कायम थोडीच राहणार आहे. ती आली आहे आपली मनं केवढी आहेत ते पाहायला. मन मोठं असलं की लहान घरी मोठं होतं. काय खरं ना? असं म्हणून साधूनं दार लोटलं आणि ते तिघंही आत उभं राहिले. एकमेकाला खेटून उभं राहिल्यानं थोड्या वेळातच त्या खोलीत ऊब निर्माण झाली आणि थंडी पळून गेली.